नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आहे, आज मी गोड रेसिपी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. स्टफ आंबा लाडू. आंबे जर तुम्ही घरी आणले हे लाडू बनवू शकता. एक थेंबही तुपाचा वापर न करता आज मी लाडू बनवते. कसे बनवते आणि किती सोपे आहेत बनवायला, पाहूया स्टफ आंबा लाडू रेसिपी. इथे मी 1 कप घेतलाय डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनट घातलाय. अर्धा कप गरम करून थंड केलेलं दूध. हे फुल फॅट क्रीम मिल्क आहे. मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आणखी लागलं तर दूध आपण यामध्ये ॲड करू शकतो. पाव कप साखर. मिक्सरला फिरवून घेते. पल्स मोडवर फिरवणार आहे मी. हे पहा, मी हे मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. पाव कप दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा कप आधी दूध घातलं, नंतर पाव कप घातलं. जर हे मिश्रण सैल झालं जास्त, त्यामध्ये मी मँगो पल्पसुद्धा घालणार आहे. मग ते व्यवस्थित लाडू बसणार नाहीत, म्हणून हे असंच आपल्याला मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. स्टफिंग काय असणार? पाव कप बदाम, पाव कप काजू, 3/4 कप डेसिकेटेड कोकोनट, 1 चमचा मिल्क पावडर. मिल्क पावडर अवश्य वापरा, छान टेस्ट येते. 1 चमचा साखर, अर्धा चमचा वेलची पावडर. मिक्सरला ह्याची पावडर बनवून घेते, म्हणजे स्टफिंग छान होईल. आता यामध्ये मी काजू आणि बदामचा वापर केलेला आहे. पल्स मोडवरच फिरवून घेणार आहे बरं, नाहीतर तेल रिलीज होईल काजूमधून आणि ती पेस्ट करायची नाही आहे त्याला, पावडर फॉर्ममध्ये आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, असं मी ते वाटून घेतलेलं आहे मिक्सरला पल्स मोडवर. बाउलमध्ये ट्रान्सफर करते. हे तापवून थंड केलेलं दूध थोडं थोडं ॲड करायचं, म्हणजे त्याचे मी लाडू बनवून घेणार आहे. लाडू वळतील इतकंच आपल्याला थोडं थोडं त्यामध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ते लाडू वळता येणार नाही, सैल होतील. म्हणून आत्ताच यामध्ये दूध ॲड करायचं आहे. हाताने मिक्स करते.
ज्या आकाराचे तुम्ही लाडू बनवणार आहात त्याच्यापेक्षा थोडं कमी बनवायचं आहे लाडूचा गोळा हा स्टफिंगसाठी. हा पहा, असे मी गोळे बनवून घेते. मी जाड बेसचा पॅन घेतलेला आहे. जे कोणतं भांडं घ्याल ना त्याचा बेस जाड घ्या. लाडूसाठी हे वाटलेलं मिश्रण मी गॅस चालू केला नाही. मी आता गॅस चालू केला आहे, पण गॅसची फ्लेम मी अगदी कमी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून हे मिश्रण मी पॅनमध्ये परतून घेते. यामध्ये साखर वापरलेली आहे आणि दुधाचा वापर केलेला आहे. मी जो रेशो वापरला तो अगदी परफेक्ट आहे. तोच रेशो वापरून तुम्ही बनवत असाल तर हे लाडू बनवा. दुधाचा वापर जास्त झाला ना, हे मिश्रण सैल झालं तर आटवायला खूप वेळ लागणार आहे, म्हणून हा रेशो परफेक्ट झालेला आहे. 2 ते 3 मिनटं मी हे मिश्रण पॅनमध्ये परतून घेतलं आहे. असा घट्ट गोळा झाला आहे मिश्रणाचा. अर्धा कप मँगो पल्प, मी आंब्याच्या फोडी करून त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. पण पल्प जेव्हा मी मिक्सरला काढून घेतला आंब्याचा, पाणी किंवा दूध याचा वापर मी केलेला नाही. यामध्ये मी आंब्याचा पल्प ॲड करते. अर्धा कप पूर्ण पल्प मी यामध्ये ॲड करते. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. लो ठेवून हे मिक्स करायचं आहे, नाहीतर मिश्रण पटकन करपेल, लाडूची टेस्ट बरोबर येणार नाही. मिक्स करून घेते. मी टीप देते, मिश्रण जर खूप सैल झालं तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, ते घट्ट होईल. म्हणूनच सांगते, रेशो परफेक्ट असेल ना तर रेसिपी आपली चुकत नाही. मी आंब्याचा पल्प घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं त्याला मी परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो आहे. स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पावडर मिक्स करते. पहा, मिश्रण घट्ट व्हायला लागलं. आणि तुम्ही हापूस आंबा छान पिकलेला असेल ना तर त्याचा रंग असा येतो. रंग पहा किती छान आलाय तो.
वेगळ्या पद्धतीचे लाडू आहेत बरं हे, कोणालाही आवडतील. लाडूसाठी मिश्रणाचा गोळा तयार आहे. पहा बरं, थोडं मिश्रण मी हातामध्ये घेतलं आणि त्याचा गोळा बनवते. पहा, गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे लाडूसाठी मिश्रण तयार. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होईल. मी मिश्रण थंड करून घेते. हे मिश्रण आहे आंब्याचं बनवलेलं मी लाडूसाठी. मी बाउलमध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. मी पंख्याखाली हे मिश्रण ठेवलं होतं, त्यामुळे असं हे घट्ट झालेलं आहे. ज्या आकाराचे लाडू बनवायचे तेवढं हे मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला. गोळा गोल करून घेतला आहे, त्याची मी आता वाटी बनवते गोळ्याची. लाडूमध्ये भरण्यासाठी बनवलेलं स्टफिंग आणि हे बंद करायचं आहे. पहा, असं बंद करून लाडू वळून घ्यायचं आहे. पहा, तूप वापरलं नाही, अजिबात तुपाचा वापर केलेला नाही. हा पहा लाडू आंब्याचा वापर करून. पिस्ता, थोडे काजूचे काप गार्निशिंगसाठी लाडूला. हा पहा लाडू. लाडू प्लेटमध्ये सर्व करते. बारीक चिरलेले ड्रायफ्रूट. तुपाचा वापर न करता आज मी रेसिपी बनवलेली आहे. मी गुढीपाडवा स्पेशल ही रेसिपी बनवलेली आहे. आंब्याचा सीझन असेल तर तुम्ही ही रेसिपी केव्हाही बनवू शकता आणि अजिबात तूप न वापरता लाडू बनवलेत, त्यामध्ये स्टफिंग आहे, त्याची वेगळी टेस्ट लागणार आहे आपल्याला. नक्की रेसिपी बनवा. रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.